म्हसवड नगराध्यक्षपदासाठी सौ. सुवर्णा पोरे यांच्या नावाची जोरदार चर्चा. सामाजिक कार्यातून घडलेले व्यक्तिमत्व, शिक्षण, संस्कार आणि सेवा यांचा सुंदर संगम. vision चोवीस तास न्यूज, म्हसवड प्रतिनिधी अहमद मुल्ला. आगामी म्हसवड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा वेध घेत शहरात सुरू झालेल्या राजकीय हालचालींमध्ये एक नाव ठळकपणे चर्चेत आहे, ते म्हणजे सुवर्णा सुनील पोरे. शिक्षण, समाजसेवा आणि लोकाभिमुख कामांचा ठसा असलेल्या या कार्यकर्तीनं शहरात स्वतःचा वेगळा ठसा उमटवला आहे. समाजसेवेचा वारसा, कर्मयोगाची परंपरा. ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे यांचे निष्ठावंत सहकारी इंजिनियर सुनील पोरे यांच्यासोबत काम करताना सुवर्णा पोरे यांनी सामाजिक सेवेला आयुष्याचं ध्येय मानलं. समाजाला परत देणं हीच खरी भक्ती या विचारानं त्यांनी अनेक उपक्रम राबवले. भारत गॅस एजन्सीच्या डीलर म्हणून त्यांनी स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून दिला. व्यवसाय सांभाळतानाच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या त्या मान म्हसवड परिसरातील यशस्वी महिला उद्योजक म्हणून ओळखल्या जातात. आरोग्यसेवा आणि संवेदना जनतेच्या पाठीशी. कोरोना काळात सुवर्णा पोरे यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करून असंख्य गरजू रुग्णांची मदत केली. ही रुग्णवाहिका माननीय जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटित झाली. नुकत्याच झालेल्या ज्ञानेश्वर तुकाराम पालखी सोहळ्यात त्यांनी वारकऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देत लोकसेवेचा आदर्श घालून दिला. महिला सक्षमीकरणाचा ध्यास. महिलांच्या हक्कासाठी, आत्मनिर्भरतेसाठी आणि शिक्षणासाठी सुवर्णा पोरे यांनी गेल्या काही वर्षात सातत्यानं काम केलंय. त्यांच्या जनश्री फाउंडेशन व शुभम भारत गॅसच्या माध्यमातून अनेक महिलांना संमेलन, आरोग्य शिबिर, पाककला स्पर्धा आणि रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. दरवर्षी आयोजित होणाऱ्या संक्रांत महिला मेळाव्यात शेकडो महिलांचा सन्मान करण्यात येतो. महिला केवळ घरापुरती नाही, तर शहर घडविण्याची ताकद तिच्यात आहे, असा संदेश त्या कृतीतून देतात. शिक्षणाचा वारसा, संस्काराची पायवाट. सुवर्णा पोरे स्वतः बी एस सी पदवीधर असून शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव त्यांनी कुटुंबात जोपासली आहे. त्यांची मुलगी डॉक्टर, एक मुलगा ॲटोमोबाईल इंजिनियर तर दुसरा वकील आणि जावई पुण्यातील नामवंत डॉक्टर आहेत. या कुटुंबानं शिक्षण आणि संस्काराचा संगम म्हसवडमध्ये दाखवून दिलाय. लोकांच्या अपेक्षा शहराला मिळावी सुवर्णा नेतृत्वाची सुवर्णसंधी.
म्हसवड शहरातील स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य आणि रस्ते समस्या सोडवण्यासाठी सुवर्णा पोरे या सक्षम व व्यावहारिक उमेदवार ठरतील असा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झालाय. त्यांच्या सुसंवाद शैलीनं, संवेदनशील दृष्टिकोनानं आणि समाजाशी निगडीत कामामुळं शहरात सकारात्मक चर्चेला उधाण आलंय. नागरिकांचा प्रतिसाद. सुवर्णा पोरे या शिक्षण, सभ्यता आणि संवेदनशीलतेचं सुंदर उदाहरण आहेत. नगराध्यक्षपदावर त्यांचं नेतृत्व म्हसवडच्या विकासासाठी मोलाचं ठरेल. राजकारण ही सत्ता मिळवायची नाही, तर सेवा करण्याची साधना आहे, असं म्हणत सौ सुवर्णा सुनील पोरे यांनी आपल्या कार्यातून ही भावना जोपासली आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीत त्यांचं केवळ नाव चर्चेत नाही, तर अनेकांच्या मनात विश्वासाचं प्रतीक बनलंय.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.